मिरचीची भजी तुम्हाला खायची पण ती तुम्हाला व्यवस्थित जमत नाही, म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही टोपलीमध्ये पीठ वगैरे ठेवलं तर ते बुडवताना तर पीठ खाली राहतं किंवा मिरची बाजूला होते. तर आज मी अगदी सोपी पद्धत तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्ही स्वयंपाक करायला जरी आत्ता शिकलेले असाल, म्हणजे नवीन स्वयंपाक करत असाल तुम्ही, काही जणांना स्वयंपाक जमत नाही तरी देखील तुम्ही ही मिरची अगदी सहजपणे बनवू शकतात. कधी कधी आपल्याला भाजी बनवायचा कंटाळा येतो, तर अशा वेळेला देखील तुम्ही नुसतं डाळ भात बनवून ही मिरची बनवू शकतात किंवा मग एखादी भाजी जर तुम्हाला आवडत नसेल तर त्यासोबत देखील तुम्ही हे बनवू शकतात. खूप आवडीने खातात, मुलं देखील खातील आणि ही जाड मिरची असल्यामुळे अगदी तिखट लागत नाही, तेव्हा नक्की बनवून बघा. चला तर मग मस्तपैकी ही कुरकुरीत अशी मिरचीची भजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा, मिरचीची भजी बनवण्यासाठी मी अशा पद्धतीच्या या मिरच्या आणलेल्या आहेत. तर थोड्या जाड आहेत आणि कमी तिखट या मिरच्या आहेत. तर मी ह्या अर्धा किलो मिरच्या आणलेल्या आहेत. दोनदा मी हे बनवणार आहे, म्हणजे अर्धे मिरची आहे तर ती नंतर म्हणजे पीठ भरून केलेली मिरची आहे तर ती मी बनवणार आहे. आज मी तुम्हाला याची तळलेली भजी बनवून दाखवणार आहे. तर पीठ भरून केलेल्या मिरचीचा व्हिडिओ देखील चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे तुम्ही बघू शकता. तर इथे बघा, सगळ्यात आधी आपल्याला या मिरच्या आहेत, तर अशा पद्धतीने मध्ये चीर देऊन त्यातल्या बिया सर्व काढून टाकायच्या आहेत, कारण बियांमुळे थोडा तिखटपणा लागतो आणि थोडे कडवटही लागतात ते. तर अशा पद्धतीने बघा, सेंटरला एक चीर द्यायची आहे आणि त्यानंतर त्यातल्या बिया आपल्याला काढायच्या आहेत. आपल्याला देठं याची काढायचे नाहीत, ते नंतर मी तुम्हाला सांगते. तर इथे बघा, अशा पद्धतीने काढायचे आहेत. आता यातल्या मी थोड्या मिरच्या घेणार आहे, म्हणजे अर्ध्या मिरच्या आणि अर्ध्या नंतर करणार आहे. आता हे चिरलेला भाग आहे, तर आतल्या भागात अशा पद्धतीने अगदी थोडं थोडं मीठ लावून घ्यायचं आहे सगळीकडे. म्हणजे त्यानंतर आपण जेव्हा हे पिठात बुडून तळणार आहोत तर मग ह्याची जी सालं असतात तर ते देखील छान लागतात. आता इकडे बघा, मी एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलं आहे, ते चाळणीच्या साहाय्याने चाळून घेतलेलं आहे, म्हणजे यातल्या गुठळ्या निघून जातात. आता यामध्ये आपल्याला बाकी साहित्य टाकायचं आहे, तर ओवा चिमूटभर मी टाकलेले आहेत. त्यानंतर पाव चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं टाकून झाल्यानंतर यामध्ये धनेपूड टाकली आहे अर्धा चमचा. त्यानंतर हळद टाकून घेतली आहे, ती देखील मी अर्धा चमचा टाकलेली आहे. आणि त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा लाल तिखट टाकला आहे, हे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकतात. आता हे सर्व टाकून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ देखील यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि ही भजी आहे तर अगदीच कमी मीठ टाकू नका, नाहीतर मग ही याची टेस्ट येत नाही. आता हे टाकून झालेलं आहे. तर आता त्याआधी आपल्याला बघा यामध्ये चिमूटभर सोडा मी टाकून घेतला आहे खायचा. आता हे सर्व आधी कोरडं जिन्नस एकत्र करायचं आहे, म्हणजे सर्व पिठाला व्यवस्थित लागतं आणि भिजताना गुठळ्या होत नाही.
त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला भिजवायच्या आधी इथे मी 1 चमचा जाडसर असं शेंगदाण्यांचं कूट टाकलेलं आहे. हे देखील तुम्ही स्किप करू शकतात, ऑप्शनल आहे. आता यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकल्याने टेस्ट छान येते, भजी खूप छान लागतात मग. तर इथे कोथिंबीर देखील मी टाकून घेतलेली आहे. आता पुन्हा एकदा हे कोरडं मिक्स करून मी अशा पद्धतीने भिजवून घेतलेलं आहे. आता हे पीठ आहे तर थोडं 5 ते 10 मिनिट जर आपण व्यवस्थित मुरू दिलं म्हणजे व्यवस्थित भिजू दिलं तर त्याची भजी छान लागतात. तर 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात छान असं हे सेट झालेलं आहे, म्हणजे भिजलेलं आहे पीठ. आता बघा हे थोडं घट्ट आहे, तुम्ही बघू शकतात. तरी आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे यामध्ये आणि थोडं पातळ करून घ्यायचं आहे, अगदीच पातळ करू नका. आता हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, चम्मचच्या साहाय्याने करून घ्यायचं आहे आणि बघू शकतात अशा पद्धतीने या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. आता बघा तुम्ही डायरेक्ट याच्यात मिरच्या बुडून हे भजी बनवू शकतात, पण मी तुम्हाला एक नवीन पद्धत सांगते. तर म्हणजे नवीन नाही, तुम्हाला कदाचित माहिती असेल. तर एका ग्लासमध्ये हे मिश्रण टाकायचं आहे. इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे मी कढईमध्ये. आता ह्या मिरच्या बघा आपल्याला अशा पद्धतीने हे चीर देऊन मी मीठ लावून ठेवलेल्या होत्या. इथे कलर थोडा वेगळा दिसत असेल तुम्हाला. तर आता ह्या मिरच्या आपल्याला तळायच्या आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने ग्लासमध्ये हे मिश्रण आहे, त्यामध्ये ही मिरची बुडवायची आणि मग तेलात सोडायची. अगदी सहजपणे तेलात सोडली जाते, पीठही इकडे तिकडे पडत नाही, अगदी पटकन तुम्ही हे बनवू शकतात. अशा पद्धतीने मी हे टाकून घेतलेले आहेत. आता याची एक बाजू शेकून झाली आहे, तळून झाली आहे, दुसरी बाजू आपण शेकून तळून घ्यायची आहे. आता हे अशा पद्धतीने मी ह्या पलटून घेतलेल्या आहेत. त्याची दुसरी बाजू देखील छान अशी तळून घेणार आहे. एकदा तेल तापल्यावर मग मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळायचे आहेत. आता बघा ह्या मीडियम फ्लेमवर मी तळून घेत आहे. अशा पद्धतीने ह्या मिरच्या आपल्याला आता काढायच्या आहेत. बघू शकता छान असा रंग देखील मिरच्यांचा बदललेला आहे. आणि देठं याची का काढली नाही, कारण पिठात सोडताना आपण देठ पकडलं म्हणजे व्यवस्थित अशी ती तेलात सोडली जाते. तर आता अशा पद्धतीने मी ह्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. उरलेल्या मिरच्या देखील याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. तुम्ही खिचडीसोबत रात्रीच्या जेवणात खिचडी बनवतो त्यासोबत देखील खाऊ शकतात, वरण भात सोबत देखील खाऊ शकतात किंवा एखादी भाजी आवडत नसेल त्यासोबत देखील करू शकतात. खूप छान टेस्ट येते, एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ही ट्रिक वापरून बघा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.